मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक 15 ऑगस्टमुळे एक अभंग म्हणून दाखवणार आहे. तर आवडला तर लाईक करा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. भारतासी ग्रहण लागले, भारतासी ग्रहण लागले, जग अति गुलाम झाले, जग अति गुलाम झाले. कष्ट करुनी खादिरे विना, कष्ट करुनी खादिरे विना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. हा खेळ तुझ्या वेळेचा, हा खेळ तुझ्या वेळेचा, गोपाळ गोप मेळांचा, गोपाळ गोप मेळांचा. करी प्रसन्न आमुच्या मना, करी प्रसन्न आमुच्या मना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. किती मधुर तुझी बासरी, किती मधुर तुझी बासरी, ऐकवी एकदा तरी, ऐकवी एकदा तरी. होई प्रसन्न आमुच्या मना, होई प्रसन्न आमुच्या मना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. तुकड्याची आस करपुरी, तुकड्याची आस करपुरी, हो स्वार गरुडावरी, हो स्वार गरुडावरी. जनी ठाव तोडी बंधना, जनी ठाव तोडी बंधना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. कधी येशील मन मोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा.